नमस्कार मित्रांनो, बऱ्याच वेळा तुम्हाला माहीतच आहे की laingik samsya जी असतात बऱ्याच वेळा मानसिक पण असतात किंवा मानसिक थकव्यामुळे होऊ शकतात किंवा कि बऱ्याच वेळा शारीरिक असतात. ज्या लोकांना डायबिटीज आहे, ब्लड प्रेशर आहे, काही हार्टचे आजार आहेत किंवा इतर काही म्हणजे किडनीचे आजार आहेत किंवा थायरॉईडचे आजार आहेत, त्यांना पण laingik samsya उद्भवू शकतात. म्हणून तुम्हाला मी नेहमी सांगत असतो की सगळ्यात सर्वात प्रथम तुम्ही आमच्या क्लिनिकला आलात तर आम्हाला ह्या समस्या मानसिक आहेत का या शारीरिक आहेत हे आम्हाला तपासणं किंवा निदान करणं अत्यंत गरजेचं असतं. त्यासाठी तुम्ही स्वतःहून ट्रीटमेंट घेणं एकदम धोकादायक होऊ शकतं. तर मित्रांनो, अशाच विषयावर आज आपण थोडक्यात माहिती घेऊया. मी आहे doctor Umesh, as a clinical sexologist. <clears throat> गेल्या चाळीस वर्षापासून मी सातत्याने तुमच्यासाठी व्हिडिओ बनवत आहे, मार्गदर्शन करीत आहे, काउन्सिलिंग करायचा प्रयत्न करीत आहे आणि कमीत कमी औषधामध्ये घरच्या घरी तुम्ही कसे बरे होऊ शकता या विषयावर तुम्हाला ज्ञान द्यायचा नेहमीच या व्हिडिओद्वारा प्रयत्न करीत आहे. खरोखर माझे मराठी व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर नक्की लाईक करा, शेअर करा, आपल्या मित्रांना पाठवा, आपल्या मराठी बांधवांना पाठवा, जेणेकरून माझ्या मराठी बांधवांना जास्तीत जास्त माझ्या नॉलेजचा बेनिफिट झाला पाहिजे, हीच माझी इच्छा आहे. तर मित्रांनो, बऱ्याच वेळा समस्या मानसिक पण असतात किंवा शारीरिक पण असतात, पण तुम्हाला मी सांगतो की laingik samsya असो वा नसो, ह्या दोन तीन गोष्टी जर तुम्ही केल्या तर मला वाटतं तुम्हाला लैंगिक समस्यासाठी कुठेच जायची गरज नाही. एक छोटं साम सिम्पल तुम्हाला मी एक मॉर्निंग ड्रिंक बन ड्रिंकबद्दल आज मी तुम्हाला थोडी कल्पना देत आहे. मित्रांनो, आपल्या बॉडीमध्ये सगळ्यात चांगलं जे म्हणजे आपल्याला गरज असते ती असते एल आर्जिनिनची. कारण एल आर्जिनिन आपलं ब्लड प्रेशर लो करतं, आपल्या ब्लड वेसलला डायलेट करतं, त्याच्यामधून त्या नळ्यामध्ये आपलं प्रेशर कमी करतं आणि त्याच्यामुळं आपलं रक्तस्राव जो असतो, रक्तपुरवठा असतो, प्रत्येक ऑर्गनला चांगलं चांगलं करण्याचं काम करत असतो. आणि जितकं चांगलं रक्तप्रवाह असला तितकं चांगलं आपल्या प्रत्येक पार्टला ऑक्सिजन मिळतं आणि ऑक्सिजन मिळाल्यामुळं आपल्याला फ्रेश वाटतं, चांगलं वाटतं. जसं आपण ओपन एअरमध्ये आपण वॉकिंग करतो, आपल्याला फ्रेश वाटतं ना, तसं प्रत्येक सेलला ऑक्सिजनची गरज असते हे तुम्ही लक्षात ठेवा. आणि ते ऑक्सिजनेशन वाढण्यासाठी आणि आपल्या रक्तवाहिन्या डायलेट करण्यासाठी मी सगळ्यांना एक सल्ला देत असतो, laingik samsya असो वा नसो, हे आर जी फ्लो नावाचं औषध आहे. याच्यामध्ये एल आर्जिनिन आहे जे ब्लड व्हेसल डायलेट करतं, याच्यामध्ये झिंक आहे जे टेस्टोस्टेरॉन प्रोडक्शन वाढवतं, आपल्याला थकवा कमी करतो, आणि याच्यामध्ये फोल्विक ॲसिड आहे जे बी ट्वेल्व वाढवतं, जे बी ट्वेल्व डिफिशियन्सी सगळ्यांना येते. आणि या तीन घटक असल्यामुळं हे ड्रिंक रोजच्या रोज तुमच्या आहारामध्ये असणं अत्यंत गरजेचं असतं. After the age of forty daily सकाळी उपाशी पोटी एक सॅचे डेली एक ग्लास कोमट पाण्यामध्ये तुम्ही जर हे ड्रिंक घेतलं आणि त्याच्यामध्ये थोडंसं निंबू टाकलं म्हणजे व्हिटॅमिन सी भेटून जाईल, थोडंसं अद्रक टाकलं म्हणजे तुमचं रक्तभिसरण फास्ट होईल, थोडीशी लवंग टाकली तर तुमच्या हृदयाचं हेल्थ चांगली राहणार. या याच्याबरोबर ह्या तीन गोष्टी जर कंपल्सरी तुम्ही जर टाकल्या तर तुम तुम्हाला कोणत्याही लैंगिक समस्याला समोर जायची गरज पडणार नाही. कारण हे लैंगिक समस्याच दूर नाही करत तर तुमच्या हृदयाला मजबूत करतं आणि हृदय आणि रक्तवाहिन्या ह्या जितक्या मजबूत असतील तितकं तुमचं लैंगिक आयुष्य मजबूत राहते, तुम्ही लक्षात ठेवा. आणि मी तुम्हाला नेहमी सांगत असतो की तुम्ही जर लैंगिक आयुष्य तुमचं तुमचं फक्त इंद्रियामध्ये शोधत असाल तिथंच तुम्ही चुकी करता. कारण लैंगिक आयुष्य हे आपल्या हृदयावर, आपल्या माइंडवर, आपल्या रक्तवाहिन्यांच्या हेल्थवर हे आपलं लैंगिक आयुष्य अवलंबून असतं. आणि ते चांगलं करण्यासाठी किंवा चांगलं मेंटेन ठेवण्यासाठी ज्याप्रमाणे आपण आपल्या गाडीची काळजी घेतो त्याचप्रमाणे आपल्या शरीराची काळजी हे रोज आर जी फ्लो औषध घेऊन जर तुम्ही घेत असाल तर मला वाटतं की पन्नास टक्क्याच्या वर लैंगिक समस्येसाठी तुम्हाला आमच्याकडे येण्याची गरजच पडत नाही. तर मित्रांनो, छोट्या मोठ्या गोष्टी असतात, हे जर तुम्ही जर डेली फॉलो केलं, याच्याबरोबर प्रॉपर एक्झरसाईज केले किंवा प्रॉपर प्राणायाम योगा केला तर सोने पे सुहागा, अजून तुम्हाला म्हणजे चांगले याचे बेनिफिट मिळू शकतात. तर मित्रांनो, laingik samsya असो वा नसो, तुम्हाला आर जी फ्लो म्हणजे मॉर्निंग रोजचे मॉर्निंग ड्रिंक हे तुम्हाला घेणं अत्यंत गरजेचं असतं. हेच या व्हिडिओद्वारा मला तुम्हाला सांगायचं होतं. Thank you मित्रांनो.